या महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा या दारावशीचे पालकमंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब या गावात मंत्री झाल्यापासून दुसऱ्यांदा आपल्या गावात आलेले आहे पहिल्या वेळेस आले त्यावेळेस आपण आरोग्य उपकेंद्राचे उद्घाटन केलं होतं पण आज ते काम दहा पंधरा दिवसात म्हणजे कम्प्लीट होईल खरं तर मी सरपंच अगर आमची ज्यावेळेस वॉडी आली ग्रामपंचायती अडीच वर्षामध्ये साहेब आमदार असताना सुद्धा आपण तर जाहीरनामा असा लिहिला होता की साहेब सत्तावीस अठ्ठावीस कामं होती आणि त्या सत्तावीस अठ्ठावीस कामामधनं तुम्ही मंत्री व्हायच्या अगोदर एक दोन कामं सुद्धा मार्ग लागला मग मी सुद्धा पण आला आपण बी दुसऱ्यासारखं केलं आहे नेमकं आता पुढच्या वेळेस जाताने काय बोलायचं लोकांना मग त्यानंतर आपलं नशीब चांगलं की साहेब एक दोन वर्षामध्येच मंत्री झाले आणि त्यानंतर मी जाहीरनामा बघितला मग आपली कामं सगळ्यात महत्वाचा विषय आपल्या गावाचा होता की पिंपरखेड कंडारी रस्ता कित्येक दिवसापासून लोकांची मागणी होती की हा रस्ता झालाच पाहिजे मग मी सुद्धा साहेबांना म्हणायचो साहेब एखादा रस्ता गावात कमी द्या पण ती रस्ता ह्या वेळेस माझ्या गावाला टेकला पाहिजे पोचला पाहिजे कारण जर वेळांना काय व्हायचं दहा लाख रुपये आलं रस्ता उचलू तर मागा आणि त्यामुळे गावाकडे रस्ता पोचत नव्हता पण ह्यावेळेस डी पी डी सीमधून आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस लाख दुसऱ्या टप्प्यामध्ये पन्नास लाख रुपये आणि पहिल्या टप्प्यामध्ये जो झाला आता रोड त्याला पंधरा लाख रुपये मंजूर केले होते त्यामुळे आता ह्यावेळेस हा रोड नक्कीच आपल्या गावाला पोचणार आहे आणि तोच आपल्या जी यात्रा असते मी साहेबाला आवर्जून मागणी केली की के कंडारी ते सोनारी रोड रस्ता झाला पण काही कारण झाला होता मग साहेबांनी त्या रस्त्याला पाच कोटी रुपये आता मंजूर केले आणि तो रस्ता आता एक दोन दिवसात चालू झाला तिथे <laughs> आणि विशेष म्हणजे याला ठेकेदार म्हणून बारशीचा पैकी कर हे मुद्देदार आहे साहेब म्हणजे कामाची गुणवत्ता बघितली तर आता जो याच्या अगोदर रस्ता झाला तोच रस्ता आता चांगला जो आपल्याला भेटणार आहे त्यामुळं रस्त्याच्या बाबतीत आता फक्त गाव जोडणार रस्ता राहिला असेल तर कंडारी आणि कारला रस्ता आता बोचा रस्ता काय आहे ते आपल्या कशाच मध्ये येत नाही साहेबाला म्हणून आता तुम्ही आलात म्हणजे बघू ते आपण कशात कशात जिथं बसत नाही तिथं इथं कुठल्याच योजनेमध्ये बसत नाही शंभर टक्के होणार आणि साहेब ह्या गावाला पाणी पुरवठा योजना कित्येक दिवस झाला तीस पस्तीस वर्ष झालं योजना नव्हती झाली पण पाणी नळ या गावाचा विषयच नाही पण ज्या वेळेस आपली सत्ता नसताना सुद्धा मी गुलाबराव पाटलाकडं दोन वेळेस गेलो साहेब माझ्याकडे निवेदन आहे अजून पोचय फुटय मागणी केलेली पण त्यावेळेस मात्र येऊजेना मला अक्षरशः मी एवढं दोन वेळेस गेलो पण मला मार्गी लागली नाही पण आपण मंत्री झाला त्याच मंत्रीकड्याच्या चार महिन्याच्या वर्कवर्ड होऊन काम चालू झालं फक्त आता डीआय पाईप असल्यामुळे चार किलोमीटरची लाईन राहिली आणि गावातली कनेक्शन एक राहिले तर ती योजना कायमस्वरूपी लोकांना आता आपल्याला भेटणार आहे हे नऊ कोटी सत्तर लाख आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये आरोप जाहीरनाम्यामध्ये टाकलं होतं पण आरो प्लॅन कुठल्याही योजनेमध्ये बसत नव्हता ना ग्रामपंचायतामध्ये टाकता येत नव्हता काय नव्हता पण आपण मंत्री झाल्या झाल्या आपण त्याला दहा लाख निधी उपलब्ध करून दिला आणि तो आज आरोप एक वर्ष झालं चालू लोकांना पाच रुपयाला एक दहा लिटर पाणी दहा पंधरा लिटर पाणी म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा ही योजना चालू राहील आणि कित्येक दिवस आला संजय गांधी निराधार योजनेच्या फायली अगर विधवा महिन्याच्या फायली पेंडिंगमध्ये होत्या कारण गावात पहिले काहीतरी तक्रार झाल्यामुळं अधिकारी आमच्या व्यवस्थित करत नव्हते पण आता जवळपास पन्नास ते साठ फायली पन्नास फायदे मंजूर झाल्या दहा पंधरा फायली अजून फाय प्रलंबित झाले त्या सुद्धा या येणाऱ्या मध्ये होतील आणि समाज मंदिर दलित वस्तीसाठी आपली समाज बांधवांची विनंती होती की आम्हाला सुद्धा दलित वस्तीला एक मंडप पाहिजे मग ती आपल्याकडे मागणी आपण गेल्या वेळेस लोकांनी ग्रामपंचायत समोर केली होती आणि यानंतर आल्यानंतर त्याचं काम आता चालू होणार आहे त्याला सुद्धा आपण दहा लाख रुपये टाकलेलं ला आहे सगळ्यात महत्वाचं कंडारी पाच पिपळा रस्ता आता आपले शिवपर्यंत रस्ता तो आता आलाय आणि पुढच्या टप्प्यात आपल्या गावाला जोडणार आहे आता त्याला एक कोटी छप्पन लाख रुपये मंजूर केलेले आहेत कामाचा निधी बघितला गेला तर साधारण एकोणीस कोटी रुपये निधी हे आपल्या गावांसाठी <laughs> आहे आणि आता तुम्हाला गमतीची बाब सांगतो सर हाफशा वेळ चार दिवस झाला फोन करीत होतो मी काल भीड लागून साहेब यायला लागले चार पाच हापसे सकाळ सकाळ सात वाजता हाफसा काढते आले का नाही चौघ आणि सायकलीचा विषय सांगू आमचा प्रस्ताव सायकल नव्हतं मग आमच्या गावाला शाळेला कधी सायकली मंजूर झाल्या नव्हत्या मग अण्णा यादी बनित होती मी सरज गेलो काय बोलले अण्णा बोल यादी कशी सायकलची मग आमच्या गावचे एक बी नाव नाही मग ती बिओ साहेब होते आपले घडची नारे तरी म्हणलं हो का माझ्या गावचं एकही नाव नाही जर वेळेस मी घडतो गेलो गेल्या वेळेस मी अण्णा आमच्या गावाला सायकल नव्हत्या मग अण्णाला किती अठरा मला एक अण्णा त्यांची सायकल मला एक देईल कोणी सायकली आपण मुलीसाठी घेतो तर सांगायचं एवढी मी जरी सरपंच असलो साहेब जरी आमदार असले आमदार आणि सरपंच काम होणार नाही त्यासाठी मंत्रीच व्हावा लागते आणि मंत्री व्हायची ताकद कोणाच्या ते आपण बघायची त्यामुळे ह्याच्या मी सरपंच झालो जरी दुसरं कोण झालं निधी सरपंच बिरपंच करू शकत नाही का तुम्हाला अजून सांगतो मी ग्रामपंचायतला वर्षाला मी उघड सांगतो पंधरा लाख रुपये ला। वर्षाला एक रस्ता करायचा म्हणलं तर दहा लाख रुपये लागतात काय बोला सरपंच तरी म्हणून काय त्यासाठी आपल्याला आमदार म्हणून या भूम परांडावासी तालुक्यात कोण लागतंय तर सावंत बंधू लागतं त्यामुळे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आता प्रत्येकाला काय नाराजगी असती माझ्यावर असेल कोणावर असेल पण विकास काम बघून जाणार रस्त कोण करू शकते बर जिथं कमी ही तर वाक्य तुम्हाला माहिती जरी योजनेत नाही बसलो तरी आणि हिट वाक्य ना का ही, ही काम झाली म्हणजे मी लय सुरू मग ह्याला पडायचं आणि मी काय अडलो तर मग तुम्हाला कोण बघणार आहे अरे हे चर्चा कमी काय येते काय तुम्हाला सांगू आता काय झालं काय हाईकेवर हाच साहेब आज नडीला काम नसले तरी मागे आम्ही तयारी आम्हाला कधी नाही त्यामुळे विनंती आपण काळजी करायचं काय काम नाही येणाऱ्या काळात विलक्ष नाही पहिल्या आमदाराचं काम माहिती आताची कामं बघायची आणि त्याच्या तीन वर्षामध्ये तीन सभा मंडप झाले तुम्हाला अजून सांगतो आमदार फंडातन आणि मी एकाच टर्म मध्ये तीन कामं घेतले आमदार फंडात इथे फरक लक्षात आला पाहिजे आपल्याला सगळ्या <laughs> त्यामुळे हा बी झाली बी पण त्याला काय साहित्य साहित्य नाही आलं त्यामुळे काय गरज नाही आपण सज्ञा राहून विचार करून मतदान करायचंय कारण आता साहेब नंतर येणार नाही तालुका मोठा आहे तीन तालुका त्यामुळे आपण सगळ्यांनी विचार करून यावेळेस वेळेस काय

Jai Hind <laughs>